आता आपण पुसेगावमध्ये आहोत आणि इथे जे पुसेगाव जे प्रसिद्धी झालं त्याचं मूळ कारण म्हणजे श्री सद्गुरू सेवागिरी महाराज यांचं हे कर्मभूमी म्हणून. आणि आता त्याच समाधी स्थानाला आपण चाललो आहोत. चला आपण आतले काही दृश्य टिपण्याचा प्रयत्न करूया. सेवागिरी महाराजांची संजीवन समाधी आहे आणि त्याचं हे प्रवेशद्वार आहे, तुम्ही बघू शकता. प्रवेशद्वारातून आपण आतमध्ये चाललो आहोत आता. हेच ते सुंदर मंदिर. तर हा जो रथ आहे हाच रथ पुढच्या महिन्यात 18 तारखेला म्हणजे 18 डिसेंबरला पूर्ण नगर प्रदक्षिणेसाठी फिरतो आणि ह्याच्यावरती लाखो रुपयांच्या नोटांच्या माळा असतात. महाराजांनी जे काही चमत्कार केलेत हे फोटो स्वरूपात इथे सगळीकडे लावले आहेत. जसं वृक्षाला जेव्हा त्यांनी भिक्षा मागितली तेव्हा त्याच्यातून पीठ पडलं. महाराजांची ही संजीवन समाधी, महाराजांचं खूप अलौकिक स्वरूप इथे तुम्हाला बघायला मिळेल. असं वाटतं की महाराज स्वतः हा स्थानी विराजमान आहे, ती नसून महाराजच आपल्याकडे बघतायत. ते आलं की हनुमानाची मूर्ती आहे आणि इथूनच बाहेर जाण्यासाठी मार्ग. इथे महाराजांचे जे यज्ञ होतात ते या ठिकाणी होतात. ते थोडस जमिनीपासून सपाटीपासून खालच्या भागामध्ये होतात आणि ह्याची जी उदी आहे ती आपल्याला बाहेर सर्व भक्तांसाठी उपलब्ध आहे. मागे एक दिव्य मूर्ती आपल्याला बघायला मिळते, ती म्हणजे दत्तगुरु महाराजांची. ही हसत मूर्ती आहे, स्मित हास्य देणारी मूर्ती आहे. आणि त्या मूर्तीच्या एकदम मागे तो वृक्ष आपल्याला बघायला मिळेल, ज्या वृक्षाने महाराजांना भिक्षा स्वरूपात पीठ दिलं होतं. अन्नदाता पिंपळेश्वर. नारळ फोडण्यासाठी व्यवस्था इथे केली आहे आणि त्याच बाजूला हे जे राऊंड दिसतंय ती पूर्वी एक विहीर होती, ती पूर्ण बंदिस्त करून टाकली आहे. तरी महाराजांनंतर हनुमानगिरी, नारायणगिरी असे गिरी संप्रदायाचे पुढचे मठाधिपती होऊन गेले, त्यांचे हे स्थान. आणि इकडे तुम्हाला हे शिवलिंग पण बघायला मिळेल सुंदर. नंतर विठोबा रुक्मिणीची ही मूर्ती, त्याच लागून सिद्धेश्वर हे शंकराचं स्थान आहे. हे जुन्या पद्धतीचं बांधकाम आहे, तुम्ही बघू शकता. हे पिलरवर उभं असलेलं दगडी बांधकाम. नंदी पण तुम्हाला एकदम पितळेचा आकर्षक नंदी बघायला मिळेल.
बाप्पांची मूर्ती, मंदिरातलं शिवलिंग आणि मठाच्या अगदी शेवटाला महाप्रसादाचं हे स्थान आहे, जे इथून वरती जाऊन आपल्याला जायला मिळतं. दर गुरुवारी आणि पौर्णिमेच्या दिवशी इथे महाप्रसाद असतो. सेवागिरी महाराजांनंतर हनुमानगिरी महाराज, नारायणगिरी महाराज, आत्मगिरी महाराज अशी पुढची परंपरा आहे आणि ही त्यांची गादी आहे. आणि इथेच बाजूला उदीच्या पुड्या अशी लहान मुलं देत असतात. मला एक उदीची पुडी दे.